तर मराठा आरक्षण उपसमितीची बैठक संपली आणि संध्याकाळी 5 वाजता आता पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि राज्याचे महाधिवक्ते देखील या उपसमितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. ओबीसीतून आरक्षण मागण्याच्या मुद्द्यावर महाधिवक्ते यांच्याकडून उपसमिती कायदेशीर सल्ला मसलत करणार आहे. आरक्षणासंदर्भात कायदेशीर गुंता झालेला आहे असं विखे पाटलांनी म्हटलं आणि हे मान्य केलं. काही पर्याय आहेत का याची चाचपणी करण्यासाठी आणि मार्ग काढण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अंतिम प्रस्ताव घेऊन आम्ही जरांगे पाटलांकडे जाणार असल्याचं सुद्धा विखे पाटलांनी म्हटलंय.
परत संध्याकाळी 5 वाजता आपल्या राज्याचे ॲडव्होकेट जनरल जे आहेत त्यांच्या समेत परत बैठक आहे. त्यांना मी आता माहिती सांगितली, माहिती पाठवली. आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या समेत आता पुन्हा 5 वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्या समेत चर्चा होईल. मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे तर काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत, मग पुढं आपल्याला जाणं त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल.